तर सुनील तटकरे यांनी रोहित पवार यांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. रोहित पवार बालवाडी मित्रमंडळाचे प्रमुख आहेत असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय. रोहित पवार यांच्या टीकेला सुनील तटकरे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
अजितदादांबरोबर ते दिसत असले तरी भाजपमध्ये जर कुणी पहिली कोण पहिली उडी मारणार नंतर तर ते सुनील तटकरे असतील. आज इथं मी तुम्हाला सर्वांना सांगतो, तर काय भरोसा नाही या लोकांचा. हे स्वहितासाठी जर इकडनं तिकडं नुसते उड्याच मारणार असतील तर मग कुठेतरी आज निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे.
असं आहे की रोहित पवार हे बालवाडी मित्रमंडळाचे प्रमुख आहेत. बालबुद्धीपेक्षा <clears throat> त्यांना काय फार सुस्त असं मी मानत नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही. मला राजकारण शिकवण्याचा प्रयत्न करू नये, एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे.